Sanej Ayurvedic food supplement and medicine.
Rasegaon इथं विवाहितेची 4 वर्षीय मुलासह आत्महत्या. दिंडोरी तालुक्यातील रासेगाव येथील एका विवाहितेनं आपल्या 4 वर्षीय मुलासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याने परिसरात हळहळ व्यक्त होतीये. दिंडोरी तालुक्यातील रासेगाव येथील अश्विनी समाधान ढगे, वयवर्ष 23, या विवाहितेनं आपल्या 4 वर्षाचा मुलगा रियांश समाधान ढगे, वयवर्ष 4, याच्यासह विहिरीत आत्महत्या केल्याने एकच खळबळ उडाली आहे. मृत अश्विनी हिचे वडील परशुराम अबाजी पाटील, राहणार निळवंडी, तालुका दिंडोरी, यांच्या फिर्यादीनुसार जावई समाधान ढगे याचे बाहेर अनैतिक संबंध होते. त्याला अश्विनी विरोध करत होती. या कारणावरून तसेच माहेरहून 2 लाख रुपये आणावे यासाठी सासू व नवरा यांच्याकडून अश्विनीचा शारीरिक व मानसिक छळ चालू होता. त्यामुळे सासरच्या जाचास कंटाळून तिनं आत्महत्या केल्याची फिर्याद अश्विनीचे वडील परसराम पाटील यांनी दिली आहे. याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पती समाधान भिकाजी ढगे व सासू लीलाबाई भिकाजी ढगे, राहणार रासेगाव, यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली दिंडोरी पोलीस करत आहेत.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahapeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.